तब्बल एका कोरोना ग्रस्ताची नोंद झालेली आहे कोरोना संक्रमित एकवीस वर्षीय तरुण हा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता त्याचा अहवाल शनिवारी पॉझिटिव्ह आल्याने जिल्ह्यात पाच मे दोन नंतर पहिल्यांदा कोरोना संक्रमितांची नोंद झालेली आहे अचलपूर तालुक्यातील धामणगाव गडी तालुक्यात ता ता हा ता रुग्ण आहे अन्य आजारासाठी तो सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता संक्रमित झाल्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना रुग्णांसाठी नंबरच्या उपचारार्थ ठेवण्यात आले आहे त्याची प्रवासाची पार्श्वभूमी नसली तरी त्याच्या संपर्कातील लोकांचे नमुने घेण्यात येणार आहे त्याला कोरोनाची फारसी लक्षणे नसल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेमार्फत नऊ नमुने येथील लॅब मध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले होते कोरोना पॉझिटिव्ह आहे हे नमुने आता पुणे येथील पाठवण्यात आले आहे आहे त्यानंतर हा कोणता याची माहिती मिळेल सध्या दमा श्वसनाचा व इतर आजार असलेल्या रुग्णांचे नमुने तपासणी वाढवण्यात आली आहे नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी खबरदारी घेण्याचे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक यांनी केले ब्युरो रिपोर्ट अमरावती ब्रेकिंग सध्या राज्यामध्ये काही करोनाचे पेशंट सापडलेले आहेत त्याच्यामध्ये नव नवीन व्हेरियंटचे काही पेशंट आहेत आपल्याकडे तर आपल्या जिल्ह्यामध्ये अजून तसा नवीन इव्हेंट सापडलेला नाही आहे एक पेशंट मागच्या दोन दिवसापूर्वी पॉझिटिव्ह आला होता तर त्याचा आपण जेनोम टायपिंगसाठी आपल्या पुण्याला सॅम्पल पाठवलेलं आहे ते पाच ते सहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येईल आणि सद्यस्थितीत आपण काही पेशंटची आता तपासणी थोडी वाढवलेली आहे जे की जास्त सिरियस आहेत वय वयोवध लोक आहेत ज्यांना श्वसनाचे जास्त त्रास आहेत त्या लोकांमध्ये आपण आता टेस्टिंग वाढवलेली आहे दगोज आपण एक आठ ते दहा सॅम्पल आपण घेत आहोत पेशंटच्या सीबीटीनुसार लोकांना आव्हान एवढंच आहे की थोडंसं गगदी टाळा आणि स्वतःच्या थोडीशी तब्येतीची काळजी घ्या जास्त काळ खो खोकला असेल आणि खोकल्यासोबत जास्तीचे लक्षणं असतील तर मात्र ताबडतोब आपण मार्गदर्शन घ्यायचं कॅलचे जिल्ह्यात एकच पेशंट आहे एकच पेशंट आहे तोही स्टेबल पेशंट आहे तो पेशंट स्टेबल आहे